राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पिंपरी शहरातील सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष मयूर जाधव यांनी पिंपरी विधानसभेवर आपला दावा केला आहे आगामी पिंपरी विधानसभा निवडणूक लढविण्याच्या उद्देशाने मयूर जाधव पक्षाच्या वतीने रविवारी सात जुलैपासून आकुर्डी परिसरातून संवाद यात्रा काढणार आहेत या संवाद यात्रेच्या निमित्ताने नागरिकांच्या ज्या अनेक समस्या आहेत त्यांना वाचा फोडण्याचे काम करणार असल्याचे मयूर जाधव यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले तसेच पिंपरी विधानसभा मतदारसंघातील आठ प्रभागात संवाद यात्रा काढण्यात येणार असून दर आठवड्यात रविवारी या संवाद यात्रेच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचणार असल्याचे मयूर जाधव यांनी सांगितले तसेच पिंपरी विधानसभा लढवण्यासाठी आपण पक्ष कडे मागणी केल्याचेही मयूर जाधव यांनी सांगितले पिंपरी विधानसभा अनेक दिग्गज इच्छुक असताना आता मयूर जाधव यांनीही पिंपरी विधानसभेच्या जागेवर दावा केल्याने पिंपरी विधानसभा निवडणुकीत मोठी चुरस निर्माण होणार आहे पिंपरी विधानसभा संवाद यात्रा या संवाद यात्रेच्या माध्यमातून पिंपरी विधानसभेमध्ये जे संपूर्ण आठ साडेआठ साडेआठ प्रभाग येतात त्या प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही पदयात्रा करणार आहोत ही पदयात्रा एक तीन ते चार किलोमीटरची पदयात्रा असणार आहे या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही देशामध्ये राज्यामध्ये वाढणारी बेरोजगारी महागाई गुन्हेगारी आज पिंपरी विधानसभेमध्ये सामाजिक सुरक्षेचा महिला सुरक्षेचा प्रश्न आयरणीवर आहे या सगळ्या समस्यांना घेऊन आम्ही नागरिकांपर्यंत पोचणार आहे त्यांच्या आज समस्या अजून त्याच्या याच्या इतरही अजून ज्या समस्या असतील अडचणी असतील त्या जाणून घेणार आहोत प्रत्येक रविवारी एका प्रभागामध्ये आम्ही ही पदयात्रा करणार आहोत अशा टोटल आठ पदयात्रा आम्ही करणार आहोत आणि नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत मी इच्छुक आहे आणि आम्ही तयारी करत आहोत त्या हिशोबाने आज प्रत्येक बुथवर आणि प्रत्येक मतदारापर्यंत आमचा पोचण्याचा या पिंपरी विधानसभा संवाद यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न असणार आहे आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप आप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा